नांदुरा शहरातील एकोणचाळीस वर्षीय महिलेची गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना शिक्षक कॉलनी येथे आठ जुलै रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी उघडकीस आली आहे. नांदुरा शहरातील शिक्षक कॉलनी भागातील वर्षा सखाराम अंभोरे या महिलेने घराच्या वरच्या मजल्यावर छताला नायलॉन दोरीने गळफास लावून आत्महत्या केली आहे. घटना नातेवाईकांच्या निदर्शनास आली असता या घटनेची माहिती पोलिसांना दिली आहे. नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक क्रांती ढाकणे, महिला पोलीस कर्मचारी कल्पना गिरी, दीपाली सुरडकर, सहाय्यक फौजदार विजय मिरगे, ओमसाई फाउंडेशनचे अध्यक्ष विलास निंबोळकर, कृष्णा नालट, कृष्णा वसोकार, कमलेश बोके, विजय वानखेडे हे घटनास्थळी रुग्णवाहिकेसह दाखल झाले होते. वर्षा सखाराम अंभोरे ही महिला पंधरा वर्षापासून वेडसर झालेली होती व त्या वेडसरपणातच तिने आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी मृतकचे वडील सखाराम देवजी अंभोरे यांच्या फिर्यादीवरून नांदुरा पोलिसांनी कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस एस नुसार आठ जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.